जामखेडमधील सभेत विधान परिषद सभागृह सभापती आणि परिषदेच्या आमदारांविरुद्ध अवमानकारक वक्तव्य करणारे सूर्यकांत मोरेंविरोधात हक्कभंगाचा प्रस्ताव मांडण्यात आलाय. भाजप आमदार pravin darekar यांनी हा प्रस्ताव मांडलाय. प्रचार सभेत रोहित पवारांसमोर सूर्यकांत मोरेंनी 23 नोव्हेंबर रोजी जामखेड येथील नगर परिषद निवडणुकीच्या प्रचार सभेत surykant more यांनी सभापती शिंदे यांच्यावर टीका करताना संपूर्ण सभागृह आणि आमदारांचाही अवमान केल्याचा आरोप होतो.
7-8 दिवस त्यांचं चालतं. हे माझ्या माहितीनुसार 70 का 75 आमदाराच्या सभागृहाचे सभापती आणि हे सांगतात मी कायदे बनवतो. हे कायदे बनत नाही, कायदा दादाच्या सभागृहात बनले जातात. म्हणजे विधानसभेत पारित करायला तो ठराव जातो विधान परिषदेत, आणि त्यांनी फक्त मास्तर जसा शाळेतले पोरं मोजतो तसं बघायचं, ठरवायच्या बाजून किती मतदान झालं मोजायचंय, आणि इकडं नाही झालं तेवढं मोजायचंय, तेवढाच अधिकार आहे, बाकी काही अधिकार नाही. मिरवायचं पद आहे, उडालेले बल्ब ज्याला आपण म्हणतो, असे सगळे पुढे बसलेले असतील.
विधान परिषद सभागृहाचे कार्पेट व एकूणच सभागृहाची रचना ही लाल रंगात असून विधानसभेची हिरव्या रंगात आहे व विधान परिषदेचा लाल रंग हा दुष्काळाचं प्रतीक आहे. अशा प्रकारे एकूणच विधान परिषद सभागृहाच्या रचनेवर अत्यंत आक्षेपार्ह टीका टिप्पणी करून त्या रचनेला दुष्काळाचं प्रतीक ठरवूनच एकूणच विधान परिषद सभागृहाचा गंभीर असा अवमान आणि विशेषाधिकार भंग झालेला आहे. या ठिकाणी हंसराज सूर्यकांत हंसराव मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यावर योग्य ती कारवाई करावी अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी करतोय. या संदर्भातली जी व्हिडिओ क्लिप आहे सभापती महोदय, ती या ठिकाणी मी आपल्याकडे पाठवतोय.